मंगरूळनाथ येथे बिरबलनाथ महाराजांचा पालखी सोहळा उत्साहात, आमदार शाम खोडे यांची उपस्थिती. मंगरूळनाथ येथील आराध्य दैवत संत शिरोमणी बिरबलनाथ महाराज यांच्या भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन सध्या अत्यंत मोठ्या उत्साहात सुरू आहे. या महोत्सवाचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मुख्य भाग म्हणून आज मंगरूळनाथ नगरीमध्ये महाराजांचा भव्य पालखी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आणि दर्शनासाठी संपूर्ण परिसरातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्यात आमदार शाम खोडे यांनी प्रामुख्याने उपस्थित राहून बिरबलनाथ महाराजांच्या पालखीचे दर्शन घेतले आणि पूजन केले. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधला आणि यात्रा महोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या उपस्थितीने या सोहळ्याला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. त्यांच्यासोबत परिसरातील अनेक पदाधिकारी आणि मान्यवरही सहभागी झाले होते. पालखीची मिरवणूक पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि बिरबलनाथ महाराज की जय अशा जयघोषात निघाली. मार्गावर ठिकठिकाणी पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. या सोहळ्यात केवळ स्थानिक नागरिकच नव्हे, तर जिल्ह्याच्या विविध भागांतून आलेले भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पवित्र पालखी सोहळ्यात आम्हालाही प्रत्यक्ष सहभागी होण्याचे सौभाग्य लाभले. सध्या संपूर्ण मंगरूळनाथ परिसरात उत्सवाचे वातावरण असून या पालखी सोहळ्याने यात्रेची रंगत आणखीनच वाढवली आहे. आमदार शाम खोडे यांच्या उपस्थितीत आणि हजारो भाविकांच्या सहभागाने हा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला.